राज्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं शेतजमिनीत मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झाल्याच्या घटना समोर येत आहेत. पेडणे तालुक्यातील विन्सेंट डिसोजा यांचा ट्रॅक्टर गेल्या 2 दिवसांपासून पाण्यात अडकला असून तो बाहेर काढण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अद्यापही यश आलं नाही. सरकारने या संदर्भात मदत करावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
तुझं नाव काय?
माझं नाव विन्सन जोस डिसोजा.
हा विन्सन, म्हाका एक सांग, हो तुजो आतां ट्रॅक्टर उदकान कितले दीस जाले थंय उरला?
2 दीस जाले. परवाच्या दिसा राती कडेन एकदम पाणी भरलें भितर आनी म्हाका खबर ना इतकें पाणी भरतलें म्हणून. थोडें शेत नांगरपाचें आसलें म्हणून हांवें दवरलेलो ट्रॅक्टर थंयसरूच तो.
हा, तूं नांगरपाक आसता कोणाचें?
हय, नांगरपाक आसता. हय हय.
हा, तुका अदमास ना तर इतलें उदक येता म्हूण?
ना ना, आनी अदमास नासलो इतकें उदक भरतलें म्हणून तें सारकें.
हा, म्हाका सांग, तूं एग्रीकल्चराक बी कळयला?
ना सर, एग्रीकल्चराक कळोवंक ना. एग्रीकल्चराक हेका फायराक कळयला. फायर म्हणटा आमी तुका मनीस धाडटा म्हणपाक लागले फोन करून.
हां
आजून तेंच्यांनी मनीस धाडूंक ना. काल तेंकां हांवें कळयला, तेंच्यांनी आजून फोन करूंक ना म्हाका.
हां. आनी एग्रीकल्चर तुका लॉस जाता ही कशी मेळटली असो तुजो अदमास?
म्हाका लॉस जाता म्हणजे आतां फायरा कडसून नाल्यार पंचायती कडसून. पंचायत ती आतां एप्लिकेशनय घेयना ती. हांव कोरगांवचो आनी ट्रॅक्टर बुडला म्हाजो मांद्र्यान बुडला.
हां.
मांद्र्याचे म्हणटा तूं कोरगांवान वच आनी कोरगांवाचे म्हणटा तूं मांद्र्यान वच म्हणटात.
अरे बाबा,
हय, तशें म्हणटात.
खूब कठीण आहा परिस्थिती.
हय हय.
पण तूं MLAक बी कळय आनी तूं डिपार्टमेंटांक सगळ्या कळय, फॉरेस्टाक कळय.
बरें सर, बरें बरें. हय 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 हय.
आं, आनी तेंचे कडल्यान तुका कांय मेळटा जाल्यार एग्रीकल्चरा कडेन वच पयलीं.
बरें सर, बरें बरें बरें.
आं, तूं हेंच काम करता?
बरें सर, हय हय. हय सर, शेतांतलेंच काम करता.
आं, शेतांतलेंच काम करता आतां?
हय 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 हय. शेतांतलें काम चड दीस मेळना म्हाका, ते म्हयनो भरूय मेळना. आनी आतां ट्रॅक्टर या काय काय हें बिगाडलो हें जाता न्हू ते सामानय.
हय, आतां हय, आतां हो उदकान आहा म्हणजे तो तुका परत हाडटले कशे, तो प्रॉब्लम.
हय, ते आतां उदक सुकल्या शिवाय ते वयर काडूंक मेळना. तें फायराची गाडी हयसर येवंक शकना.
हां.
तें उदक सुकल्या शिवाय काडूंकय मेळना. तें भितर सगळें पाणी गेल्लें आसता इंजिनान, हितून गियर बॉक्सान, ऑयलीन सगळें पाणी गेल्लें आसता भितर सगळें. हय हय.
तुजी आतां ही लॉस कशी सोंसतलो तूं?
लॉस सर म्हणजे आतां चड करून मातशें फॉरेस्टाक फायरा कडसून मातशें मेळ्ळें जाल्यार बरें जालें. एग्रीकल्चर ते दिवंक शकना. एग्रीकल्चर म्हणटा ते तुवें सबसिडी घेतलाय म्हणटले ते.
हां,
तांकां आनीक कसलो तर दुसरो नवो उपाय आहा जाल्यार ते तेंच्या उपायान काम जाल्यार एकदम तुमच्या आशिर्वादान.
ना, तूं तेंचे कडेन वचपाचो एग्रीकल्चरा कडेन, कारण एग्रीकल्चरा कडेन असल्यो स्किमी आसतल्यो.
आं, जाणा जाणा. हय हय.
कारण तुजो ट्रॅक्टरच जर उदकान गेला जाल्यार तूं कितें करतलो?
आसता. हय हय. ना ना ना.
आं.
सारकें सर, हय हय.